मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मता मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी सी आय डी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर रोट आहे संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना दीक्षा शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलिस तपासात जे निष्कर्ष मी दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवताने मला जे शिक्षा देईल ते बोगा मी बोगायला तयार आहे मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी सी आय डी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर होत आहे देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी त्यांना शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे निष्कर्ष मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवताने मला जे शिक्षा देईल ते बोगा मी बोगायला तयार आहे मी वाल्मिक कराड केच पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी CID office, सी आय डी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर रोट आहे संतोष भाईया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी त्यांना फाशीची शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे निष्कर्ष दिल्यानंतर मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवताने मला जे शिक्षा देईल ते बोगा, मी बोगायला तयार आहे मी वाल्मिक कराड केच पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मता मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी सी आय डी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर होत आहे संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे निष्कर्ष निघ मी जर दोषी तर दोषी दिसलो तर न्यायदेवताने मला जे शिक्षा देईल ते मी बोगायच तयार आहे मी वाल्मिक कराड केच पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी सी आय डी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर होत आहे संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी त्यांना फाशी शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे निष्कर्ष देणार मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवताने मला जे शिक्षा देईल ते मी बोगायला तयार आहे मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे मता मला अटकपूर्वाचा अधिकार असताना मी सी आय डी ऑफिस पुणे पाषाण रोड इथं सिलेंडर होत आहे भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी त्यांना फाशी शिक्षा द्यावी राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे पोलीस तपासात जे निष्कर्ष देणार मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवताने मला जे शिक्षा देईल ते मी